श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, की या 7 अवयवांवर तीळ असलेले लोक करोडपती बनतात. विशेषतः जर एखाद्या महिलेच्या या अवयवावर तीळ असले तर ती महिला आणि तिचे कुटुंब करोडपती बनते. अशा महिलांचे श्रीमंत लोक आणि पती करोडपती बनतात. तसेच मी तुम्हाला सांगेन की एखाद्या महिलेच्या शरीराच्या कोणत्या भागावर तीळ असणे सूचित करते की त्या महिलेला मुलगा होईल आणि ती स्त्रीची कोणती लक्षणे सांगतात की तुमच्या घरातील स्त्री तुमच्यासाठी भाग्यवान आहे. म्हणून संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भक्तांनो, गुरुजी म्हणतात की प्रत्येक व्यक्तीच्या शरीराच्या कोणत्या ना कोणत्या भागावर तीळ असतो. तो आपल्या शरीरावर जन्मजात देखील असू शकतो. एखाद्याच्या गालावर असल्याने ते चेहऱ्याचे सौंदर्य देखील वाढवते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हे तीळ तुमचे भाग्य आणि चारित्र्य देखील सांगतात? ज्योतिषशास्त्राच्या आधारे शरीराच्या अवयवांवरील तिळांचे निश्चितच काही महत्त्व आहे. सामुद्रिक शास्त्रात तुमच्या शरीराची रचना आणि शरीरावर असलेल्या खुणा पाहून व्यक्तीच्या आयुष्याबद्दल अनेक गोष्टी सांगता येतात. सामुद्रिक शास्त्रातही शरीरावर असलेल्या तिळांचे महत्त्व सांगितले आहे. शरीरावर असलेले काही तीळ व्यक्तीला भाग्यवान बनवतात, तर काही तीळ तुमच्यासाठी अशुभ ठरतात. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शरीरावर असलेले कोणते तीळ शुभ आणि अशुभ मानले जातात. तर आता जाणून घेऊया की कोणत्या भागावर तिळाचे महत्त्व काय आहे. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती जाणवा. भक्तांनो, आज आपण तिळांच्या काही खास गुपितांबद्दल जाणून घेऊ, जे आपल्या शरीरावर असण्यासोबतच आपल्या आयुष्याशी संबंधित अनेक गोष्टी देखील सांगतात. जर एखाद्याच्या पोटावर तीळ असेल तर अशा लोकांना खाणेपिणे खूप आवडते. अन्नपदार्थ त्यांना खूप आकर्षित करतात. परंतु जर तीळ नाभीच्या डाव्या बाजूला असेल तर त्या व्यक्तीला पचनाशी संबंधित काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. आणि जर तीळ नाभीच्या अगदी खाली असेल तर अशा लोकांना लैंगिक समस्या येण्याची शक्यता असते. दुसरीकडे जर एखाद्या महिलेच्या नाभीवर किंवा आजूबाजूला तीळ असेल तर ते खूप शुभ मानले जाते. अशा महिलांना कधीही संपत्तीची कमतरता नसते आणि आयुष्यात समृद्धी राहते. परंतु जर तीळ नाभीच्या वर पोटाच्या भागात असेल तर ते त्या व्यक्तीचे दुर्दैव दर्शवते. आता गालावरील तिळाबद्दल बोलूया. जर एखाद्या व्यक्तीच्या उजव्या गालावर तीळ असेल तर तो खूप शुभ मानला जातो. अशा व्यक्ती भाग्यवान असतो. त्याची आर्थिक स्थिती चांगली असते आणि तो आपल्या जीवनसाथीशी खूप विश्वासू असतो. पती पत्नीमधील समन्वय देखील आश्चर्यकारक असतो. परंतु जर डाव्या गालावर तीळ असेल तर तो व्यक्ती खर्चिक स्वभावाचा असल्याचे सांगते.
सामुद्रिक शास्त्रानुसार कपाळावर तीळ असणे देखील एक विशेष महत्त्व आहे. जर तीळ कपाळाच्या उजव्या बाजूला असेल तर अशा व्यक्तीचे नशीब नेहमीच त्याला साथ देते. तो कठोर परिश्रमाने प्रत्येक ध्येय साध्य करतो आणि त्याच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. परंतु जर तीळ कपाळाच्या डाव्या बाजूला असेल तर अशा व्यक्तीला आयुष्यात अनेक वेळा कठीण परिस्थितीतून जावे लागते. अशा लोकांनी संयम आणि शहाणपणाने काम करावे. आता छातीवरील तीळ या विषयावर येऊया. जर एखाद्याच्या छातीच्या मध्यभागी तीळ असेल तर अशा व्यक्तीला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. ही व्यक्ती भाग्यवान असते आणि त्याला जीवनात सर्व प्रकारच्या भौतिक सुखसोयी मिळतात. म्हणून भक्तांनो, शरीरावरील या विशेष तिळांमागे लपलेले रहस्य आपल्या जीवनाचे अनेक पैलू प्रतिबिंबित करतात. या गोष्टी आपल्या मागील जन्मातील कर्मांचे आणि आपल्या वर्तमान जीवनाचे दिशानिर्देश दोन्ही प्रतिबिंबित करू शकतात. तसेच हे लोक समाजात स्वतःची ओळख बनवतात. या लोकांमध्ये त्यांच्या योजना चांगल्या प्रकारे पूर्ण करण्याची क्षमता असते. हे लोक नियोजन करण्यात तज्ज्ञ असतात. पाचव्या क्रमांकाच्या भक्तांनो, पाठीवर तीळ असणे हे देखील एक विशेष चिन्ह मानले जाते. असे म्हटले जाते की ज्या महिलांच्या पाठीवर तीळ असतो त्या खूप रोमॅन्टिक स्वभावाच्या असतात. असे लोक खूप कमवतात आणि उदार मनाने खर्च देखील करतात, पण तरीही त्यांना कधीही पैशांची कमतरता भासत नाही. असे मानले जाते की जर एखाद्या महिलेच्या डाव्या हातावर तीळ असेल तर तिला मुले, सुख आणि संपत्ती मिळते. दुसरीकडे उजव्या हातावर तीळ असणे ही स्त्री खूप श्रीमंत होण्याचे लक्षण आहे. एकंदरीत तिळाचे हे छोटेसे चिन्ह देखील नशीब उजळवू शकते. सहावा क्रमांक, कानावर तीळ असणे खूप शुभ मानले जाते. ज्या लोकांच्या कानावर तीळ असतो त्यांना नशिबाची देणगी असते. असे लोक बुद्धिमान असतात आणि कोणत्याही परिस्थितीत योग्य निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात असते. जर दोन्ही कानांवर तीळ असेल तर समजून घ्या की अशी व्यक्ती खूप आरामदायी आणि आनंदी जीवन जगते. असे लोक त्यांच्या शब्दांनी आणि वागण्याने इतरांवर सहज प्रभाव पाडतात. दुसरीकडे जर डाव्या कानावर तीळ असेल तर ते चांगल्या आणि यशस्वी विवाहाचे लक्षण मानले जाते. एकंदरीत कानावर तीळ असणे हे नशीब आणि यशाचे लक्षण आहे. क्रमांक 7. भक्तांनो, जर आपण तळहातावर तीळबद्दल बोललो तर त्याचे अनेक खोल अर्थ देखील आहेत. सर्वप्रथम हे जाणून घ्या की अंगठ्याखालील भागाला शुक्र पर्वत म्हणतात. ज्यांच्या तळहातावर या ठिकाणी तीळ असतो त्यांना जीवनात मोठे यश मिळते आणि नशीब नेहमीच त्यांची साथ देते.
जर तीळ अंगठ्यावरच असेल तर अशा व्यक्तीने कितीही काम केले तरी त्याला नाव आणि मान्यता कमी मिळते. जर तीळ अंगठ्याशिवाय तिसरी बोट असलेल्या अनामिकेवर असेल तर अशा व्यक्तीला कधीही पैशांची आणि प्रसिद्धीची कमतरता भासत नाही. आता सर्वात लहान बोटाबद्दल म्हणजेच करंगळीबद्दल बोलायचे झाले तर ज्या व्यक्तीवर तीळ असतो तो खूप नाव कमावतो, पण त्याचे मन अनेकदा अस्वस्थ असते. जर तळहाताच्या मध्यभागी तीळ असेल तर अशा व्यक्तीला खूप भाग्यवान मानले जाते. त्याला संपत्तीची कमतरता नसते आणि तो आयुष्यात खूप प्रगती करतो. क्रमांक 8, नाकावर तीळ. जर एखाद्याच्या नाकावर तीळ असेल तर आपण तुम्हाला सांगूया की नाकावरील तीळ सांगतो की तुम्ही खूप भांडखोर आहात. अशा लोकांना कमी मेहनतीने जास्त फायदा मिळतो. ज्या महिलांच्या नाकावर तीळ असतो त्या भाग्यवान असतात. नाकाच्या उजव्या बाजूला तीळ असलेल्या महिला नेहमी शांतता आणि एकांत पसंत करतात. ज्योतिषाने सांगितले की तिळाचा आकार देखील खूप महत्त्वाचा असतो. मोठ्या तिळांना व्यक्तीच्या आयुष्यात विशेष महत्त्व असते. लांब तीळ सामान्यतः चांगले परिणाम देतात. डोक्याच्या उजव्या बाजूला तीळ असल्यास व्यक्तीला संपत्ती आणि आनंद मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीच्या शरीरावर 12पेक्षा जास्त तीळ असणे चांगले मानले जात नाही. शरीरावर तीळ असण्याबद्दल वेगवेगळ्या समजुती आहेत. असेही म्हटले जाते की शरीराच्या ज्या भागावर तीळ असतो तो मागील जन्मातील काही दुखापतीमुळे असतो. चला भक्तांनो, आता आपण महिलांच्या वैशिष्ट्यांबद्दल जाणून घेऊया. पती आणि कुटुंबासाठी घरातील स्त्री कशी असते? तुमच्या घरातील स्त्री भाग्यवान आहे की दुर्दैवी आहे हे कोणत्या लक्षणांवरून तुम्ही शोधू शकता? भक्तांनो, गुरुजी म्हणतात की प्रत्येकाला अशी पत्नी हवी असते जिच्यात चांगल्या आणि यशस्वी पत्नीचे सर्व गुण असतील. तिने पती, सासू, सासरे, मेहुणे आणि इतर नातेवाईकांसह सर्व पक्षांना सोबत घेतले पाहिजे. ती प्रत्येक पावलावर त्यांच्यासोबत एक सोबती म्हणून उभी राहिली पाहिजे. ती प्रत्येक चांगल्या आणि वाईट बातमीचा भाग असावी. तिने पतीला आतून शक्ती आणि आधार दिला पाहिजे. घरात आनंदाचे वातावरण असले पाहिजे. जरी भांडण झाले तरी पत्नीचे हास्य सर्व दुःख आणि त्रास दूर करू शकते. ते सौभाग्यात भर घालू शकते. वातावरण आणि वेळ भौतिकवादाने भरलेली असू शकते, परंतु अशा भाग्यवानांची कमतरता नाही ज्यांच्यासाठी पत्नी त्यांची शक्ती बनली आणि त्यांच्या पत्नीच्या गुणांमुळे त्यांनी जीवनात यशाचे शिखर गाठले. यावेळी देखील वधूवराचा शोध सुरू आहे. जानेवारीच्या दुसऱ्या पंधरवड्यापासून शुभ मुहूर्तासह सर्वत्र 7 फेरे घेण्याचे विधी देखील सुरू होतील. चला तुम्हाला हे देखील सांगूया की कोणत्या गुण आणि वैशिष्ट्यांसह मुली त्यांच्या जोडीदारासाठी खूप भाग्यवान असतात.
चला जाणून घेऊया पतीसाठी भाग्यवान मुलींची वैशिष्ट्ये. नंबर 1, ज्या मुलींचा चेहरा त्यांच्या वडिलांसारखा दिसतो त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा मुलींना आयुष्यात त्यांना हवे असलेले सर्व सुख आणि आराम मिळतो. दुसरीकडे जर एखाद्या मुलाचा चेहरा त्याच्या आईसारखा असेल तर तो खूप भाग्यवान आणि भाग्यवान मानला जातो. जर एखाद्या मुलीचा चेहरा गोल, गुळगुळीत आणि दिसायला आकर्षक असेल तर समजून घ्या की नशीब तिच्या मांडीवर आहे. अशा मुली त्यांच्या सौंदर्याने आणि नशिबाने सर्वांचे लक्ष वेधून घेतात. आणि जर एखाद्या मुलीचे शरीर हत्तीच्या रचनेसारखे थोडे पुढे उंचावलेले असेल तर हे देखील एक शुभचिन्ह मानले जाते. अशा महिला केवळ भाग्यवान नसून त्यांच्या पतीसाठी शुभेच्छा देतात. त्यांची उपस्थितीच घर आनंदी ठेवते. दुसऱ्या क्रमांकावर ज्या मुलींचे कपाळ सरळ आणि स्वच्छ असते आणि सिंदूर लावले जाते, ती जागा थोडी वरवरची असते, त्यांना खूप भाग्यवान मानले जाते. अशा मुली त्यांच्या पतीसाठी भाग्यवान ठरतात आणि त्यांचे वैवाहिक जीवन देखील लांब मानले जाते. जर एखाद्या मुलीचे केस जाड आणि मधमाशीसारखे काळे असतील आणि कुंडलीसारखे थोडेसे वळलेले असतील तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. असे केस केवळ सौंदर्य वाढवतातच असे नाही, तर ते सौभाग्याचे लक्षण देखील आहे. गुळगुळीत, मऊ आणि रेशमी केस हे चांगल्या आणि सुसंस्कृत मुलीची ओळख देखील मानले जातात. परंतु जर एखाद्या मुलीच्या भुवया एकमेकांच्या खूप जवळ नसतील, परंतु त्यांच्यामध्ये थोडे जास्त अंतर असेल आणि त्या धनुष्याच्या आकारात वाकलेल्या असतील तर ते शुभ मानले जात नाही. असा आकार कमी भाग्यवान मानला जातो. चेहऱ्याचा आकार देखील एखाद्या व्यक्तीच्या नशिबाबद्दल बरेच काही सांगतो. भक्त क्रमांक 3, ज्या मुलींचे तळवे मऊ, स्वच्छ आणि घाम न येणारे असतात त्या लग्नासाठी सर्वोत्तम आणि भाग्यवान मानले जातात. त्यांच्या तळव्याचा आकार त्यांचे नशीब आणि त्यांच्या जीवनसाथीच्या आनंदाचे संकेत देतो. जर नखे गुळगुळीत, गोल, किंचित उंचावलेले आणि तांब्या रंगाचे असतील तर ते खूप शुभ मानले जाते. अशी नखे सौंदर्याबरोबरच सौभाग्याचेही लक्षण आहे. शास्त्रात असे म्हटले आहे की ज्या महिलांचे केस लांब असतात त्यांना पद्मिनी म्हणतात. म्हणजेच विशेष गुण आणि उच्च दर्जाचे लांब, रेशमी आणि जाड केस केवळ सौंदर्य वाढवत नाहीत, तर ती मुलगी खूप भाग्यवान असल्याचे देखील सांगतात. सामुद्रिक शास्त्रानुसार लांब मान असलेल्या मुली खूप शुभ मानल्या जातात. ज्योतिषाचार्य पंडाराम सांकी गौतम यांच्या मते ज्या मुली लांब मानेच्या असतात, बघताना आज आपण अशा मुलींबद्दल बोलू ज्यांचे शरीर, स्वभाव आणि देखावा त्यांना केवळ भाग्यवान बनवत नाही, तर संपूर्ण कुटुंबाच्या समृद्धीचे कारण देखील आहे. अशी वैशिष्ट्ये केवळ सौंदर्याचे लक्षण नाही, तर त्यांच्या जीवनात आनंद, वैभव आणि समृद्धीचे लक्षण आहे. असे म्हटले जाते की ज्या मुलींना संपत्ती आणि समृद्धीची कमतरता नसते, त्यांच्या पतीचे नशीब त्यांच्या उपस्थितीने चमकते. त्यांच्या घरात कधीही पैशांची कमतरता नसते. अशा मुली केवळ त्यांच्या दिसण्याने आणि स्वभावाने सुंदर नसतात, तर त्यांच्या सौंदर्याने आणि शुभतेमुळे त्या संपूर्ण कुटुंबात आनंद, शांती आणि समृद्धीचे वातावरण आणतात. आता ज्या मुलींचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे मऊ आणि सुंदर असतात आणि त्यांच्या डोळ्यांमधील भाग दुधासारखा पांढरा दिसतो, त्या मुलींचे लक्ष द्या. अशा मुलींना अत्यंत शुभ मानले जाते. त्यांच्या आयुष्यात आगमनाने पतीच्या आयुष्यात प्रगती, समृद्धी आणि शांती येते. त्यांचे हास्य आणि उपस्थिती कुटुंबात नेहमीच आनंद आणते. जर मुलींचे हात मऊ असतील, तिच्या हातावर आणि हाडांवर केस फार कमी असतील आणि हाडांचे सांधे स्पष्ट दिसत नसतील, तर हे देखील नशिबाचे लक्षण मानले जाते. ही सर्व शरीराची लक्षणे आहेत जी स्त्री भाग्यवान असल्याचे दर्शवतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.